अर्धापूर वसमत फाटा ते अर्धापूर शहरामध्ये पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त भव्य हर घर तिरंगा मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये भाजपाचे युवा मोर्चाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रॅलीला शहरातून व तालुक्यातून पदाधिकाऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. ही रॅली दिनांक चौदा ऑगस्ट रोजी दहाच्या सुमारास काढण्यात आली. वसमत फाटा ते अहिल्यादेवी होळकर चौकापर्यंत रॅली काढून बसस्टँड समोरील खंडोबा मंदिर येथे दर्शन करून भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून या रॅलीचा राष्ट्रगीताने समारोप करण्यात आला. प्रसंगी युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष जठणराव पाटील मुळे सागवीकर, युवा मोर्चा शहराध्यक्ष तुकाराम मोटे यांच्यासह नगरपंचायत नगर अध्यक्ष छत्रपती कानडे, नगरसेवक प्रवीण देशमुख, विलास साबळे, तुळशीराम बडाळे, पवार पाटील तसेच भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अर्धापूर तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी मनोज मनपूर्वे, नांदेड.
आज तिरंगा रॅली ही काढली आहे आणि याच्याबद्दल काय सांगणार?
आज पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त भारतीय जनता त- पार्टीतर्फे युवा मोर्चाला कार्यक्रम दिला होता. नऊ ते पंधरा, नऊ ऑगस्ट ते पंधरा तारखेपर्यंत प्रत्येकाने जनहितार्थ या रॅली, बाईक रॅली काढायची होती आणि त्या बाईक रॅलीमध्ये आपण प्रत्येकाने प्रत्येक घराला की प्रत्येकानं आपला तिरंगा हा सन्मानाचा आहे, तो प्रत्येकाने प्रत्येक आपल्या आपल्या घरावर कार्यकर्त्याने असो, प्रत्येक देशवासियाने असो, ते लावायचा आहे. आणि तेरा ते पंधरा या दो तीन दिवसामध्ये सुद्धा प्रत्येकाने झेंडा आपल्या घरावर लावण्यासाठी हा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चातर्फे कार्यक्रम आलेला होता. आणि तो कार्यक्रम आज सर्व भारतीय जनता पार्टी अर्धापूरच्या सर्व युवा मोर्चाच्या वतीने हा कार्यक्रम आपल्या अर्धापूरच्या ठिकाणी शहर ठिकाणी बाईक रॅली काढून जवळपास सत्तर ऐंशी बाईक रॅली याच्यामध्ये होते. बरेच युवक यामध्ये सामील होते आणि बरेच आमचे युवा कार्यकर्ते असो, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या रॅलीमध्ये सामील होते.
लोकनायक न्यूज.